नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इंदूर पाटणा रेल्वेला कानपूरजवळ अपघात, किमान 30 प्रवासी ठार, मदतकार्य सुरू. पंतप्रधानांच्या हस्ते आज आग्र्यात पंतप्रधान आवास योजनेचा शुभारंभ. इफ्फी चित्रपट महोत्सवाला आज गोव्यात प्रारंभ, व्यंकय्या नायडूंच्या प्रमुख उपस्थितीत चित्रपट निर्माते रमेश सिप्पी करणार उद्घाटन. PV Sindhu China Open Super Series badminton स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटीत भारताकडे 298 धावांची आघाडी, पहिल्या डावात इंग्लंडच्या 255 धावा. नमस्कार, बातम्या विस्ताराने. इंदूर पाटणा या गाडीचे 14 डबे आज पहाटे कानपूरजवळ पुखराया इथे घसरून झालेल्या अपघातात 30 प्रवासी ठार झाले आहेत. या अपघातामध्ये 2 डब्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अपघातात 150हून अधिक प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मदतकार्य वेगात सुरू आहे. अपघातामुळे अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. दरम्यान रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेतील मृतांबाबत दुःख व्यक्त केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आग्रा इथे आज महत्वाकांक्षी पंतप्रधान आवास योजनेचं उद्घाटन होणार आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व नागरिकांना 2022 पर्यंत परवडणारी घरं उपलब्ध करून देणं हा या योजनेचा उद्देश आहे. या उद्घाटनादरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते 50 लाभार्थ्यांना घर वाटप झाल्याचं पत्र देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकार प्रत्येक घरासाठी 1.5 लाख रुपये देणार असून त्यातून स्वयंपाकघर, स्वच्छतागृह अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
सरकारने 500 आणि 1000 रुपयाची नोट चलनातून बाद करण्याच्या निर्णयाचा सर्वात सकारात्मक परिणाम म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची झालेली करवसुली. त्यामुळे एकट्या महाराष्ट्र राज्यातून 914 कोटी 35 लाख रुपयांची करवसुली नगरपालिकांनी केली आहे. जुन्या नोटा चलनातून बाद केल्या तरी त्या नगरपालिकांमध्ये 24 नोव्हेंबरपर्यंत स्वीकारल्या जातील अशी घोषणा राज्य सरकारने केल्यापासून करवसुलीत वाढ झाली आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत मुंबई महानगरपालिकेने 266 कोटी 95 लाख, पुणे पालिकेने 111 कोटी 11 लाख, तर नवी मुंबईने 37 कोटी 33 लाख, पिंपरी चिंचवड पालिकेने 31 कोटी 83 लाख आणि ठाणे महानगरपालिकेने 35 कोटी रुपयांची करवसुली केली आहे. दरम्यान नोटा बंद करण्याच्या निर्णयामुळे बँकांमध्ये ठेवीमध्ये वाढ झाल्याचा फायदा उचलत अनेक बँकांनी मुदत ठेवीवरील व्याजदरात 1% कपात केली आहे. हे दर कालपासून लागू झाले आहेत. केंद्र सरकारने 500 आणि 1000 रुपये मूल्यांच्या नोटाबंदीच्या घेतलेल्या निर्णयाचं सर्वच स्तरातून स्वागत होत आहे. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला या निर्णयामुळे आळा बसेल असा विश्वास सर्वसामान्य जनतेने व्यक्त केला आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयाचं दूरचित्रवाणीतल्या मालिकांमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्यांनीही समर्थन दर्शवलं आहे. या निर्णयामुळे देशाचं हित जपलं जाईल अशा काही बोलक्या प्रतिक्रिया.
की थोडा पेशन्स ठेवा, थोडासा धीर ठेवा. जसं आपण दिवाळीला आपलं घर साफ करतो, तसंच आताही आपल्या देशाची दिवाळी आहे, जिथे आपला देश साफ होतोय. तर आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे, त्याशिवाय काहीच शक्य नाही आहे.
अपनी सारी जनता के लिए, अपने देश के लिए और उसे आगे बढ़ाने के लिए एक करेक्ट स्टेप था. बट ये है कि हाँ, दिक्कतें हो रही हैं, लेकिन it's a small step which will lead to a giant leap in the clean up of the country. So I think हमें थोड़ा सा और सब्र करना है.
तो ये स्टेप बहुत बड़ा स्टेप है, बहुत बोल्ड स्टेप है और हमें सबको इसका समर्थन करना चाहिए. खासकर हमारे जितने भी लोग लाइनों में खड़े हैं, वो बेचारे कहीं दुखी भी हो रहे हैं, कोई बात नहीं. मैंने अभी भी एक बात कही कि जब क्योस होता है, कहीं पर भी देखिए, किसी भी कंट्री में, बड़ी बड़ी कंट्रीज में बड़े बड़े रिवोल्यूशन हुए हैं, उसमें बहुत सारी चीज़ों में डिस्कम्फर्ट हुआ है, होता है, कोई बात नहीं, लेकिन उसके बाद जब वो छंटता है धुआं, उसके बाद जो रोशनी है वो बहुत खूबसूरत होती है. उसका आनंद लेने के लिए इस आनंद को प्राप्त करें.
बहुत अच्छा काम हुआ है और जब बड़ा काम होता है तो थोड़ी बहुत असुविधाएं होती है, तो राष्ट्र निर्माण का ये दौर है और राष्ट्र निर्माण के दौर में अगर थोड़ी बहुत असुविधा व्यक्तिगत तौर पे होती है तो उसे सहन कर लेना चाहिए और मुझे लगता है आम आदमी सहन कर रहा है, उसे कोई दिक्कत नहीं है। मैं केंद्र सरकार को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं कि उन्होंने ये कदम उठाया और देश के निर्माण के लिए एक अच्छा कार्य हो रहा है।
जम्मू काश्मीरमध्ये गेल्या अनेक दिवसांनंतर जनजीवन पूर्वपदावर आलं आहे. काल सकाळपासूनच रस्त्यावरती अनेक वाहनांची रहदारी सुरू झाली. शाळा, सरकारी कार्यालयं व्यवस्थित सुरू झाली असून श्रीनगरच्या बाजारांमध्ये लोकांची गर्दी दिसून येत आहे. नोटाबंदीच्या निर्णयामुळे बँकांमधून पैसे काढण्यासाठी नागरिक बाहेर पडत आहेत. दरम्यान जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात काल सुरक्षा दलाने एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं, तर नौशेरा परिसरात पाकिस्तानने केलेल्या गोळीबाराला भारतीय लष्कराने सडेतोड प्रत्युत्तर दिलं. यात पाकिस्तानच्या काही चौक्या उद्ध्वस्त झाल्या. शेतकऱ्यांनी शेतामध्ये शेततळं घेतलं तर त्यांची पाण्याची गरज तर भागतेच, पण हे शेततळं इतर कारणांनी शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकतं. वाशिम जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने केलेल्या कल्पक वापरामुळे शेततळं ही संकल्पना बहुउपयोगी ठरली आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या घाटा इथले शेतकरी विठ्ठल सोमटकर यांनी कृषी खात्यामार्फत शेततळं घेऊन या शेततळ्यातून मत्स्यबीज उत्पादन घेतलं आहे. करडा इथलं कृषी विज्ञान केंद्र आणि वाशिमच्या आत्मा यंत्रणेच्या एकत्रित प्रयत्नातून 1000 ते 1200 मत्स्यबीज एका शेततळ्यात सोडण्यात आलं.
या शेततळ्याचा उपयोग मत्स्य संवर्धनाकरता करण्याकरिता या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राच्या अंतर्गत राष्ट्रीय मत्स्य विकास महामंडळ हैदराबाद याच्या अनुषंगाने 5 दिवसाचं स्किल ओरिएंटेड ट्रेनिंग प्रोग्राम घेण्यात आला. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील आत्मा या कार्यालयाअंतर्गत यांना जे काही प्रात्यक्षिक आहेत, प्रात्यक्षिकांतर्गतमध्ये माशांची बिजवाई आणि खाद्यांची या ठिकाणी आपण त्यांना पुरवठा केला.
शेततळ्यात 3 महिन्यात 250 ते 300 ग्रॅम वजनाचे मासे तयार झाले असून 8 ते 10 क्विंटल माशांचं उत्पादन मिळणार आहे. आत्मा योजनेमार्फत माशांचं खाद्यही पुरवण्यात आलं आहे. यातून प्रेरणा घेऊन इतर 25 शेतकऱ्यांनीही शेततळ्यातून मत्स्यबीज उत्पादन घेतलं आहे.
मध्ये एकूण 42 शेततळे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत देण्यात आले होते. त्यापैकी 25 शेततळ्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र खर्डा आणि आत्मा यंत्रणा वाशिम यांच्या मार्फत इथं मत्स्यबीज 25 शेततळ्यामध्ये सोडण्यात आलं होतं. यामध्ये 1000 बीज मत्स्य संचय करण्यात आला होता. त्यामध्ये कटला, सायप्रिनस, पंगॅशियस आणि रूपचंद अशा 4 प्रकारच्या वेगवेगळ्या मत्स्यांचं संवर्धन करण्यात आलं होतं.
शेततळ्यामुळे सोमटकर यांना शेतीबरोबरच जोडधंदा उपलब्ध झाला आहे.
कृषी विभागातून मला शेततळं मिळालं आणि त्याच्यामध्ये मच्छी बीज सोडण्यात आलं आणि शेतीला जोडधंदा मिळालेलं आहे. 50,000चं उत्पन्न त्यातून मला मिळत आहे.
शासनाकडून मला 5,54,000 अनुदान मिळाले आणि या शेततळ्याच्या माध्यमातून शेतीची ओलिताची सोय झाली.
मत्स्यबीज उत्पादनामुळे घाटा इथल्या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याची सोय तर झाली आहेच, पण चांगला जोडधंदाही मिळाला आहे. इतर शेतकऱ्यांसाठी विठ्ठल सोमटकर यांचा हा प्रयत्न नक्कीच प्रेरणादायी आहे.
नाट्यशोध संस्थान या संस्थेच्या माध्यमातून रंगभूमीच्या सेवेत संपूर्ण आयुष्य वेचणाऱ्या 86 वर्षीय डॉक्टर प्रतिभा अग्रवाल यांना काल आदित्य बिर्ला कला शिखर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते त्यांना 3 लाख रुपये, मानपत्र आणि मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांमध्ये नाटक, संगीत आणि नृत्य याबद्दल आवड निर्माण करण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी यावेळी केलं. याआधी गानसम्राज्ञी लता मंगेशकर, पंडित भीमसेन जोशी, पंडित शिवकुमार शर्मा, पंडित बिरजू यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त काल नागपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रियदर्शनी इंदिरा गांधी पुरस्कार प्रदान करण्यात आले. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, क्रीडा, पत्रकारिता, त्याचप्रमाणे वैद्यकीय, वकिली, पर्यावरण, नाट्यकला, सहकार, छायाचित्रण याचप्रमाणे इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 99 महिलांना यावेळी गौरवण्यात आलं. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी लीलाताई चितळे आणि माजी आमदार उल्हास पवार यांच्या हस्ते या महिलांचा सन्मान करण्यात आला. माजी खासदार विलास मुत्तेमवार यावेळी उपस्थित होते. विजेची वाढती मागणी आणि त्या तुलनेत कमी निर्मितीमुळे भारनियमनासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. यावर मात म्हणून वाशिम इथले उमेश जोशी यांनी सौर ऊर्जेद्वारे विजेची निर्मिती करून विजेच्या बाबतीत ते स्वावलंबी झाले आहेत.
वाशिम इथं राहणारे उमेश जोशी यांना घरगुती वापरासाठी महिन्याकाठी 300 युनिट एवढी वीज लागत होती. त्यांनी आपल्या घराच्या छतावर सौर ऊर्जेद्वारे वीज निर्मिती करणारी सोलर रूफ टॉप सिस्टीम बसवून घेतली. यामुळे त्यांच्या घरातल्या विजेच्या दिव्यांसह सर्व विजेची उपकरणं सौर ऊर्जेवर चालू लागली आहेत. त्यामुळे महावितरण विजेचा वापर ते आता करत नाहीत. एवढ्यावरच न थांबता महावितरण कंपनीकडून सोलर रूफ टॉप ऑनग्रिड प्रकल्प आपल्या घराच्या गच्चीवर बसवण्याची जोशी यांनी परवानगी घेतली आणि हा प्रकल्प उभारून ते महावितरण कंपनीलाही अतिरिक्त वीज पुरवठा करत आहेत.
सोलर ऑन ग्रीड सिस्टीमचं आपण 3 किलोवॅटचं इन्स्टॉलेशन आपल्या घरावर केलं.
या इन्स्टॉलेशनमध्ये आपण साधारण 360 युनिट महिन्याला जनरेशन करतो. या जनरेशनमधलं 300 युनिट वीज आपल्याला लागते आणि 60 ते 80 युनिटपर्यंत आपण दरमहा MSEB ला देतो. या दिलेल्या वीजमध्ये आपण एक्सपोर्ट किती करतो आणि इम्पोर्ट करतो किती करतो, तर हे एक्सपोर्ट इम्पोर्ट मीटरमध्ये नोंद होते. जास्त वीज जर MSEB कडे जमा झाली तर त्याच्या पैशाच्या स्वरूपात आपल्याला वापस मिळते, जर कमी झाली तर तेवढ्याच युनिटचं बिल आपल्याला MSEB ला भरावं लागते.
सौर ऊर्जेचा हा प्रकल्प ज्यांना शक्य आहे त्यांनी या प्रयोगाचा अवलंब केल्यास भारनियमनाची समस्या कमी होण्यास नक्कीच मदत होईल. शिवाय विजेचा तुटवडाही जाणवणार नाही.
47व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फी चित्रपट महोत्सवाचं आज गोव्यातल्या पणजी इथे ज्येष्ठ चित्रपट निर्माते रमेश सिप्पी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांच्यासह चित्रपट कलावंत सुशांत सिंग राजपूत, प्रसेनजीत आणि गौतम घोष यावेळी उपस्थित राहणार आहेत. यंदा या महोत्सवात सुमारे 90 देशातले 300 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. नवी दिल्लीत नुकत्याच झालेल्या पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवातील पुरस्कार विजेते चित्रपटही या महोत्सवात दाखवण्यात येतील. विख्यात कोरियन चित्रपट निर्माते क्वॉन तैक इम यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. विख्यात पार्श्वगायक SP Balasubrahmanyam यांना भारतीय सिनेमातील गौरवशाली योगदानाबद्दल सेंटिनरी इंडियन फिल्म पर्सनॅलिटी या पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. शांतता, अहिंसा, सहिष्णुता या मूल्यांचं दर्शन घडवणाऱ्या चित्रपटाला ICFT UNESCO Gandhi पदक देऊन गौरवण्यात येईल. भारताची PV Sindhu China Open Super Series badminton स्पर्धेच्या विजेतेपदापासून केवळ एक पाऊल दूर आहे. काल झालेल्या सामन्यात 7व्या मानांकित सिंधूनं कोरियाच्या सुंग जी युनला 11-21, 23-21 आणि 21-19 असं पराभूत करत अंतिम फेरीत प्रवेश केला. जी युन विरुद्ध झालेल्या 9 सामन्यांपैकी सिंधूचा हा 6वा विजय आहे. अंतिम फेरीत चीनच्या 8व्या मानांकित सून यू बरोबर सिंधूचा आज मुकाबला होणार आहे. क्रिकेट. विशाखापट्टणम इथे सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत काल दिवसअखेर भारताने इंग्लंडविरुद्ध दुसऱ्या डावात 3 बाद 98 धावा केल्या. भारताच्या डावाची सुरुवात निराशाजनक झाली. मुरली विजय आणि KL Rahul हे सलामीवीर केवळ 17 धावात तंबूत परतले. चेतेश्वर पुजाराही केवळ एकच धाव करू शकला. त्यानंतर नाबाद 56 धावा करणारा कर्णधार विराट कोहली आणि 22 धावांवर नाबाद राहिलेला अजिंक्य रहाणे यांनी भारताच्या डावाची आणखी पडझड होऊ दिली नाही. याआधी काल इंग्लंडचा पहिला डाव 255 धावांवर आटपला. स्ट्रोक्स आणि बेअरस्टो यांच्या शतकी भागीदारीने इंग्लंडलाही मजल मारता आली. आर अश्विन याने 5 बळी घेतले, तर शमी, उमेश यादव, जडेजा आणि जयंत यादव यांनी प्रत्येकी 1 बळी घेतला. आज तिसऱ्या दिवस अखेर भारताने दुसऱ्या डावात आतापर्यंत 298 धावांची आघाडी घेतली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इंदूर पटना रेल्वेला कानपूरजवळ अपघात, किमान 30 प्रवासी ठार, मदतकार्य सुरू.
पंतप्रधानांच्या हस्ते आज आग्र्यात पंतप्रधान आवास योजनेचा शुभारंभ. इफ्फी चित्रपट महोत्सवाला आज गोव्यात प्रारंभ. व्यंकय्या नायडूंच्या प्रमुख उपस्थितीत चित्रपट निर्माते रमेश सिप्पी करणार उद्घाटन. PV Sindhu China open super series badminton स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटीत भारताकडे 298 धावांची आघाडी, पहिल्या डावात इंग्लंडच्या 255 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.